नमस्कार, PM Gaikwad चॅनलमध्ये आपला स्वागत आहे. आज आपण बनवूया अंड्याचं आमलेट. हे मी 4 अंडे घेतले आहे, हे 9 मिरच्या घेतले, 2 कांदे घेतले. याला आपण कट करून घेऊया. पाणी घेऊया, मिरच्या धुवूया. धुवून झाले मिरच्या, कोथिंबीर पण धुवून घेऊया. धुवून झाला आहे कोथिंबीर. मिरची कट करून घेऊया आपण. वाटून पण टाकू शकता आपण, कापून पण टाकू शकता. मी कापून टाकत आहे. मिरच्या कट करून झाले, आपण बाउलमध्ये काढूया. आता कांदा कट करूया आपण. कांद्याला धुवून घेऊया. आपण हे बोर्ड काढून टाकूया, चांगलं नसते. आता कट करून घेऊया. कांदा पण 2 कट करून झाले, काढून घेऊया बाउलमध्ये. कोथिंबीर पण कट करून घेऊया. झाला कोथिंबीर कट करून आपण बाउलमध्ये काढूया. या वाटीमध्ये आपण अंडे फोडून घेऊया. झाले आपले सर्व अंडे फोडून. त्याला चांगलं मिक्स करूया. हे 2 कांदे टाकूया चिरून घेतलेले. हे 9 मिरच्या बारीक कट करून घेतलेले टाकूया. हे कोथिंबीर थोडीशी टाकूया. हे छोट्या चमचनं 1 चमच हळद टाकूया. चवीपुरतं मीठ टाकूया. पाव चमच मीठ टाकूया. ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया चमचनं. चांगला मिक्स झाला आहे. आता गॅस पेटवूया, तवा ठेवूया. पण तवा चालते. तवा गरम होऊ देऊया. तवा गरम झाला आहे, आपण तेल टाकूया. 1 चमच तेल टाकलं आहोत. हे सगळं मिक्स केलेलं अंड्याचं आपण मिश्रण टाकूया. व्यवस्थित चांगलं पसरूया. खालची साईड चांगलं फ्राय होऊ देऊया. बघूया. हां, चांगला फ्राय झाला आहे. आपण ह्याला व्यवस्थित पलटी करूया. किती छान फ्राय झाला आहे. दोन्ही साईडला पण आपण चांगलं फ्राय करूया. गॅस स्लो करूया. अंड्याची पोळी किती छान बनली आहे. आमलेट प्लेटमध्ये काढूया. आमलेट तयार झाले आहे. आता आपण गॅस बंद करूया. या पद्धतीनं आमलेट तुम्ही बनवून पहा, बनवून खा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच आणखी व्हिडिओ पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.